ठाण्यातील कळवा येथील शांताबाई चव्हाण या नाका कामगार महिलेच्या हत्येप्रकरणी विश्वजित राजेंद्र प्रसाद सिंग आणि देवराज मदन कुमार या दोघांना अटक केल्याची माहिती कळवा पोलिसांनी दिली. यामध्ये तिसऱ्या अल्पवयीन मुलालाही ताब्यात घेतलं असून त्याची भिवंडीतील बाल निरीक्षण गृहामध्ये रवानगी केली आहे. या महिलेच्या अंगावरील काही दागिने आणि पाच हजार रुपये चोरल्याची कबुली आरोपींनी दिल्याची माहिती पोलीस निरीक्षक अनिल गायकवाड यांनी दिली. कळव्यातील कावेरी सेतू रस्त्यालगत बांधकाम चालू असलेल्या एका नवीन इमारतीमध्ये चौदा जून रोजी शांताबाई या महिलेची हत्या झाली होती. शस्त्रानं वार करून तसंच गळा आवळून तिचा खून झाला होता. या प्रकरणी कळवा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांची तीन पथकं आरोपींचा शोध घेत होती. कळवा रेल्वे स्थानकापासून कुर्ला रेल्वे स्थानकापर्यंत एकूण शंभरच्या आसपास सीसीटीव्ही कॅमेऱ्यातील चित्रीकरणाची पोलिसांनी पडताळणी केली. स्थानिक रिक्षाचालक, हॉटेल व्यावसायिकांकडे चौकशी करण्यात आल्यानंतर तीन आरोपी असल्याची बाब यात आढळली. आरोपी परराज्यात पळून गेल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांची पथकं बिहार राज्यातील खगडिया जिल्ह्यात गेली. त्यानंतर विश्वजित सिंग आणि देवराज कुमार तसंच सतरा वर्षाच्या एका अल्पवयीन मुलाला सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष पिंपळे यांच्या पथकानं ताब्यात घेतलंय.
काय करायचं
बोलताय कसं तुम्ही बोलताय तसे.
बोलता असं तुम्ही जरा आम्हाला प्रश्न विचारतो
तुम्हाला ना? हां हां
आणि आवाज थोडासा मोठा.
बरं.
हा, चालू करा.
चौदा जून दोन हजार पंचवीसला दुपारी तीन पंचेचाळीस वाजण्याच्या सुमाराला कळवा पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की सीमा हाईट्स बिल्डिंग कावेरी सेतूजवळ, कळवा स्टेशनजवळ त्या ठिकाणी एका बांधकाम चालू असलेल्या इमारतीमध्ये पहिल्या माळ्यावर एक महिला जखमी अवस्थेत बेशुद्ध पडलेली आहे. त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी रवाना झाली. मी त्यानंतर त्याचप्रमाणे Kalwa police station senior P I Ashok Uttekar, P P I Gaikwad, Navade, त्यानंतर त्यांचे तपासणी पथकाचे
D C B साहेब.
इतर अधिकारी, अंमलदार आणि त्यानंतर पाहिलं तर जखमी अवस्थेत महिला त्या ठिकाणी मिळून आली. तिला तात्काळ तिथून हलवलं आणि शिवाजी हॉस्पिटल कळवा या ठिकाणी तिला दाखल केलं असता त्या ठिकाणी तिला मयत घोषित केलं. घटनास्थळाचं ज्यावेळी आम्ही तपासणी केली तर त्या ठिकाणी आम्हाला दोन चाकू त्या ठिकाणी मिळून आले आणि त्यावरून हा ह्या महिलेचा खून झाला आहे हे आम्हाला त्या ठिकाणी निष्पन्न झालं. त्यानंतर तपासामध्ये त्यामुळे ग हॉस्पिटलमध्ये तिचं ज्यावेळी पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्यावेळी तिच्या मानेवर, पोटावर तीक्ष्ण हत्याराच्या जखमा आढळून आल्या आणि त्या जखमामध्ये तिचा मृत्यू झाल्याचं कळालं.